Malegaon शहरातील कॅम्प भागातील ब सत्ता 1 व 2 मालमत्ताबाबत नजराणा व शर्तभंग बदलाबाबत महसूल विभागाकडे तातडीनं प्रस्ताव सादर करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दिले असल्याची माहिती भाजपचे नेते तसंच माजी नगरसेवक सुनील गायकवाड यांच्यासह मालमत्ता धारकांनी पत्रकार परिषदेत दिली. झालेल्या पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक गायकवाड यांनी सांगितलं की शहरातील कॅम्प भागातील 7,500 मालमत्ताधारक तसंच ग्रामीण भागातील 4,500 मालमत्ताधारक अशा सुमारे 10,000 भोगवटधारकांची नावं वास्तव्य करीत असलेल्या जागेवर लागत नव्हती. खरेदी व विक्रीसाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. ही अडचण दूर करण्यासाठी गेल्या आठवड्यात महसूल मंत्री बावनकुळे यांची नागपूर इथं शिष्टमंडळासह भेट घेतली. यावेळी ज्या मिळकतधारकांनी भोगवटा वर्ग 2 असताना खरेदी घेतलेली आहे, त्यावेळी मिळकती भोगवटा वर्ग 1 रूपांतरित केल्यानंतर मिळकतीवर शर्तभंग म्हणून संबंधित विभाग खरेदीदाराचं नाव लावण्यास मनाई करतात. ही अडचण दूर करावी. एकाच मिळकतीवर जास्तीत जास्त नाव असल्यामुळं रूपांतरित करण्यास अडचणी येतात. त्यात काही मिळकतधारक संमती देत नाही, तसं दुरुस्त होणे देखील गरजेचं आहे. यासह 8 मागण्या महसूल मंत्री बावनकुळे यांच्यासमोर मांडल्या होत्या. या अडचणीची गंभीर दखल मंत्री बावनकुळे यांनी घेत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना तातडीनं प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिल्याची माहिती माजी नगरसेवक गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भाजपाचं अधिक लीड केलं होतं. यावेळेस कसं काय चित्र
मागची महानगरपालिका निवडणूक जी झाली त्यावेळेस मी Malegaon महानगर जिल्हा अध्यक्ष होतो. साहजिक मी जिल्हा अध्यक्ष असल्या कारण तुम्हाला असं वाटलं की माझ्या नेतृत्वात लढली गेली, पण त्यावेळेस आदरणीय सुभाषजी भामरे होते केंद्रीय मंत्री, त्याच्यानंतर दादा जाधव वगैरे असे अनेक मंडळींच्या नेतृत्वात ती निवडणूक झालेली, एकट्या माझ्या नेतृत्वात झालेली. मी एक छोटा कार्यकर्ता आहे मालेगावातला नगरसेवक म्हणून, थोडं लोकांना वाटतं मी बरं कामं करतो बुवा असं.
भुसेंच्या विरोधात
विशेषतः कॅम्पामध्ये ब सत्ता प्रकाराच्या ज्या मालमत्ता आहेत किंवा जे मालमत्ता धारक आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय असे महसूल मंत्री, विशेषतः आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायला आनंद होईल की ज्या भाऊसाहेब हिरेंनी, कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी एकेकाळी कसेल त्याची जमीन राहील त्याचे घर असा कुळ कायदा करून अनेकांना या ठिकाणी सन्मानाने जगण्याची संधी या महाराष्ट्रात दिली. त्यानंतर या महाराष्ट्राला असा महसूल मंत्री आपल्याला मिळाला.
आदरणीय बावनकुळे साहेब की यांनी अनेक या शेतजमिनीच्या बाबतीतल्या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अनेक विषयांना या ठिकाणी हात घातला आणि अनेक निर्णय घेऊन त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं. याच अनुषंगाने आमचाही जवळपास 20 वर्षापासूनचा जो Malegaon कॅम्पातील ब सत्ता प्रकाराचा जो लढा होता, या लढ्याबाबतीतही आम्ही त्यांना सगळी कागदपत्र सादर केली. जवळपास 6 महिन्यापासून आमचा पाठपुरावा चाललेला होता आणि मागील आठवड्यामध्ये त्यांनी हा विषय सगळा समजून घेऊन या ठिकाणी ताबडतोब यांना जिल्हाधिकाऱ्यांना आदेश केलेत, या विषयाचा जो काही अहवाल असेल, प्रस्ताव असेल तो या ठिकाणी लवकरात लवकर सादर करावा, त्वरित सादर करावा अशा पद्धतीचे त्यांनी आदेश काढलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये थोडीशी आता निवडणुकांची आणि आचारसंहितेची अडचण जर नाही आली तर कदाचित ही आनंदाची बातमी ही मालेगावकरांना एक महिन्याच्या आत सुद्धा मिळू शकते, असं या ठिकाणी मी आपल्याला विश्वासाने या ठिकाणी सांगतो.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय अहवाल पाठवला?
आज आपण ते पत्र जे आहे.
या पत्रकार परिषदेला Hari Sawant, Kailas Kothawade, PS Pawar, Ashish Shah, Umakant Kadam, Sanju Kale, Gulab Pagare, Soma Gawali, Bapu Bachhav, Deepak Gaikwad, Viru Deore, Chetan Ahire, Nisar Shaikh, Poonam Gaikwad, Munna Johare, Yuva Gite, Darshan Gaikwad, Sangram Pawar, Anuj Pawar, Pritesh Gaikwad, Sagar Agarkar, Saurabh Jadhav, Tushar Dhiware आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. News bureau, KASMADE update, Malegaon.